शिवसेना राष्ट्रवादीनं अद्यापही विधिमंडळ समित्यांसाठी नावं दिलेली नाहीत. राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेमध्ये समितींच्या नियुक्तींवरूनच रस्सीखेच पाहायला मिळते. पक्षाच्या अंतर्गत रस्सीखेचामुळे नावं दिली गेली नाहीत अशी सूत्रांकडून माहिती कळतेय. भाजपकडून अकरा समितींवरती नव्या सदस्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. भाजपच्या वाट्याला अकरा समित्या तर शिवसेनेच्या वाट्याला सहा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला पाच समिती आहेत अशी माहिती सूत्रांकडून कळतीये. Congress आणि राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेकडून नियुक्तीसाठी नावं गेलेली नाहीत. शिवसेना राष्ट्रवादीनं अद्यापही विधिमंडळ समित्यांसाठी ही नावं दिलेली नाहीयेत. भाजपकडून अकरा नावांची यादी ही जाहीर झालेली आहे आणि भाजपाला अकरा तर शिवसेनेसाठी सहा आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी पाच समिती या नावांची वर्णी लागणार आहे. दरम्यान भाजपकडून अकरा नावंही समोर आली आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, शिवसेनेमध्ये आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समितीच्या नियुक्तीवरूनच रस्सीखेच पाहायला मिळते, काय तपशील आहेत? तर काही तांत्रिक कारणामुळे मनोज यांच्यापर्यंत आपला संपर्क होऊ दे होऊ नाही होत नाहीये. शिवसेना राष्ट्रवादीनं अद्यापही विधिमंडळ समित्यांसाठी नावं दिलेली नाहीयेत. राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेमध्ये समितींच्या नियुक्तीवरूनच रस्सीखेच पाहायला मिळते. पक्षाच्या अंतर्गत रस्सीखेचामुळे नावं दिली गेली नसल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. त्यामुळे आता ह्या नावांवरती कधी शिक्कामोर्तब होणार आहे हे देखील पाहावं लागेल.